वेळा काय नाव
हा सापडला होता मला.
एका ठिकाणी पेमेंट झालं मॅडम, काही पेमेंट झालं.
जानेवारी.
सगळ्या महिना झाला. अर्ध्या ठिकाणी सगळं पेमेंट झालं.
आमचा तरी आमचा हक्काचा तरी पैसा आम्हाला रेग्युलर भेटला पाहिजे सर.
कालच मीटिंग झाली सी मॅडम, माहिती का तुम्हाला? सर्व बी आर सी वाल्यांना जिल्हा परिषद शिक्षण गट शिक्षण अधिकारी आणि सर्व सर्व जिल्ह्यांचे
हो.
मोकळं घ्या ना.
सी मॅडमांनी सूचना केलेल्या आहे, त्यांनी अपलोडच केलेलं नव्हतं.
मोकळं काय झालं? दाखवू का?
सर,
नाही, आमचं पंचायत समितीमधून झालेलं आहे सगळी प्रोसेस.
सर, आमचा
तुम्ही तुम्ही केले असतील तर तुमच्या सरांनी अपलोड केला का विचारा ना.
अटेंडन्स आमची तर मुख्य आपलं मुख्याध्यापकांकडूनच घ्यायला पाहिजे त्यांनी, पण त्यांनी आम्हाला अ, जामनेरला पण बोलवलं, तिथे सुद्धा आम्ही अ, हातचं काम सोडून तिथे गेलो सर सहाय्य करायला.
त्यांनी का बोलवलं? कारण तुमच्या पी डी एफ आहे ना, सगळे एकत्र यायला पाहिजे. त्या सर्वांच्या एवढ्या दोनशे विद्यार्थी असतील तर दोनशे पी डी एफ कसं काय अपलोड करता येईल? त्यासाठी त्यांनी एकच मीटिंग
दादा, एक मिनिट.
काही त्याच्या यादीमध्ये नावच नाही सर काही व्यक्ती.
त्यांनी इंटर्न प्रोफाईल भरले नसणार.
ते तुमच्याकडे येऊन त्यांनी पूर्ण केले त्यांनी.
आणि सर, जामनेरला पण आमच्या अडीच महिन्यात एकत्र सह्या घेतल्या, त्याच्यानंतर पण तर लगेच सांगितलं सोमवारी लगेच पगार होणार आहे तुमची, तरी पण पुढची अडचण काय ते पण क्लिअर केली त्यांनी सांगितलं सर स्वतः.
नाही दादा, तसं काही नाही. त्यांनी सांगितलं असेल, पण आता त्यांनी तुम्हाला काय गाईड गाईड चुकीचं गाईड केलं असेल तर त्याला आम्ही काही
किंवा सर मग नाही होतं ना तर प्रॉब्लेम माहिती नाही
मी तुम्हाला प्रॉब्लेम सांगतो ना. काल मीटिंग झाली होती ना सी मॅडमांची, सर्व गट शिक्षण अधिकारी सर्व त्यांना सूचना दिल्या सी मॅडमने, या दोन दिवसात सर्व जेवढ्या पण पेंडिंग अटेंडन्स असतील, जेवढ्या पण पेंडिंग महिने असतील, त्यांना अपलोड करायला सांगितलं आहे दोन दिवसात. दोन दिवसात नाही आता तर सी मॅडम परत विजिट करणार आहे.
तुमच्याकडे जे अप्रोल पेंडिंग होतं सर, ते पूर्ण केलेलं आहे त्या
आम्ही तोच करण्याचा प्रयत्न करतो. आमच्याकडे जे तुमच्या डी आर सी आलेले आहेत ना, सर्वांना आम्ही अपलोड करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही दहा दिवस क्लिअर करतो.
त्यांच्या सह्या केव्हा घेतात सर?
आणि जर चुकीचं असलं तर त्यांना परत आम्ही टाकायला लावतो.
नाही, तुमच्याकडे अप्रोल ओके करून गेलो ना आम्ही, मग त्यांच्या सह्या केव्हा घ्यायच्या, कोणाकडे?
कोणाच्या?
जे अप्रोल पेंडिंग होतं ते मागच्या वेळेस.
इंटर्नच्या का?
हो.
जर त्यांनी इंटर्न प्रोफाईल भरले असेल तर माझ्याकडे इंटर्नचं सर्व ओके.
हां, मग ते बाकीच्या यांच्या सह्या बाकी की नाही सिग्नेचर, मग त्यांनी सिग्नेचर कुठे करायचे?
तुमच्या सरांकडे, डी आर सीकडे.
आणि सर, आमचा जो अकरा महिन्याचा कार्यकाळ आहे, तारीख कन्फर्म आहे की आपल्या मार्फत लेटर आले बारा ऑगस्ट.
तुमचं मागे सहा महिने कधी संपलं होते ते सांगा.
मार्च
बारा मार्च. बारा मार्च.
मार्च.
बारा मार्च, हो, बारा मार्च.
तर फक्त रिजॉईनिंग विथ गॅपचा टॅब आणि तुमचा मे आणि जूनचा जो प्रॉब्लेम आहे ना, पंधरा जूनपर्यंतचा, तो टॅब पण काल सांगितला की ते टॅबने तुमचा गॅप रेट दाखवणार आहे, पण तो तो दीड महिना तुम्हाला वाढून मिळणार आहे, असा आहे विषय.
म्हणजे आम्हाला दीड महिने कंटिन्यू करायचं आहे का?
पण आमची परत जॉईनिंग सर एप्रिलमध्ये करण्यात आलेली आहे, सात एप्रिलला.
हा.
तो एक अजून खंड पडला आहे.
दोन गॅप तर भेटणार नाही.
नाही नाही तो नाही म्हटलं. नाही म्हटलं.
तो खंड पडलाय तुमचा.
तो नाही म्हटलं.
तो तो नाही पडला तुम्हाला.
अच्छा. पण मग सर, तुम्ही एक्सेल शीटला तो अकरा मार्च पर्यंतच घेतला आमच्या.
एप्रिलला परत मग आता परत बोलवणार तुम्हाला, मार्चच्या परत सिग्नेचर घेतली, तीस दिवसांच्या घेतले.
सर, कार्यकाळाबद्दल मी मुद्दा मग घेतला का सर आता त्या बैठकीमध्ये त्यांनी?
आता मी परत मोठे विषय होतील ना आयुक्तांची तेव्हा कन्फर्म होऊन जाईल. पण आता सी मॅडमने सांगितलं आहे की मार्च एप्रिल कंटिन्यू सिग्नेचर घ्यायचे आणि मे आणि जूनचा गॅप कव्हर करायचा आहे, तो पुढचा दीड महिना त्यांना वाढून मिळेल.
विषय काय सर, जो पण काही निर्णय ना तो क्लिअर समजला सर, क्लिअरच समजत नाही.
लेटर दिलं पाहिजे सर आमच्या प्रिन्सिपल.
प्रत्येक तालुका
तुम्हाला सांगू का, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, कारण वरती ना वरतून आम्हाला पण काही सूचना नव्हत्या. सर्वांचं रेग्युलर पेमेंट आहे, तुम्ही बघ- बघत असाल येतं त्याचं ते सर्वांचं रेग्युलर आहे. फक्त प्रॉब्लेम कोणाचा आहे?
टीचर लोकांचाच प्रॉब्लेम येतोय.
टीचर्स लोकांचा प्रॉब्लेम आहे.
त्यात पण सर फक्त जामनेर तालुक्यात जास्त प्रॉब्लेम
नाही नाही, जामनेर सर्वांचाच आहे.
सोबतचे पेमेंट झाले सर.
त्यांचे मेसेज येतात सर की झालं झाला,
तर त्यांनी मग अटेंडन्स टाकला तर त्याच्यासाठी आमची पण भीती पाहिजे.
सर, आम्ही इस्माईल सर आहेत ना, त्यांना सुद्धा कॉल केला, ते डायरेक्ट म्हणतात की जळगावला जा. आता प्रत्येक वेळेस आम्हालाही शक्य नसतं सर
नाही, तालुक्यावर
नाही,
जळगावला जाणं.
सॉल्व्ह झाले पाहिजे.
जळगावला येऊन काही शक्य नाही, कारण आम- तुम्ही त्यांच्या आस्थापनेमध्ये मॅडम, तर त्यांनी तुमचा प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह
ते आम्हाला डायरेक्ट कॉलवर सांगतात की तुम्ही जळगावला जा.
ते डायरेक्ट इकडे पाठवून देतात सर, ते तिकडे सॉल्व्ह
हां.
चौकशीचे उत्तर भेटल्यानंतर प्रशिक्षणार्थी कोणता म्हणतात नंतर नाही मी इकडे यायला
करतात.
ते डायरेक्ट सांगतात सर, आमचा याच्याशी काही संबंध नाही.
क्लिअर.
काही संबंध नाही.
काही संबंध कसं काय नाही, तुम्ही त्यांच्या आस्थापनेमध्ये आहे ना.
मग त्यांना बोललो ना तर लगेच कॉल
ते डायरेक्ट सांगतात सर आम्ही.
आमचा काही विषय नाही, आम्ही पण तसं म्हणू की तुम आमचा तुमचा काही संबंध नाही, तुम्ही ते तुम्ही त्यांच्या आस्थापनेमध्ये आहे.
कट कॉल कट करतात ते डायरेक्ट लगेच.
ते अटेंडन्स
त्यांनी का हातच वरती गेले तर डायरेक्ट म्हणता तुम्ही तिथे मेन ऑफिसला जाऊन विजिट द्या.
ते अटेंडन्स आहे करून त्यांच्याकडे गेल्या, मग त्यांना कॉल करणार नाही का सर आम्ही?
तुम्ही गट शिक्षण अधिकारी भेटले का काय काय झालं ते सांगा.
हो, दोन वेळेस भेटले सर.
आज भेटले का?
नाही, आज नाही भेटले.
कालच्या मीटिंगमध्ये ते सांगितलं असेल.
कालच्या मीटिंगला तर आम्हाला असं सांगितलं होतं.
त्यांचं काम होतं का सर की गावात मुख्याध्यापकांना सांगायचं की आमची मीटिंग झालेली आहे, असं काही निर्णय वगैरे ते काहीच
केंद्र
किंवा केंद्रा
सांगत नाही.
प्रमुखांना तरी सर.
नाही, आज सांगितलं करायचे.
केंद्रामार्फत.
आणि राजकीय बैठक नाही सर, आमची गुपित ठेवायले राजकारणाचा विषय नाही सर, आमचा कामकाजाचा विषय ते क्लिअर करता आणि सगळं गुपित ठेवता
नाही सर, कालची पण मीटिंग काय म्हण आमची मॅम मीटिंगला गेले होते, मॅमने मला सांगितलं तुम्ही कार्यमुक्त
सर,
की बारीक
करा.
केंद्र प्रमुखांना तरी लेटर गेले पाहिजे, केंद्र
सरकारचं वैभव केलेले सगळ्यांनी सांगतात.
कार्यमुक्त म्हणताय आणि कंटिन्यू
प्रमुखांना.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट फक्त सर.
कसं कराल?
आम्हाला काल रात्री मीटिंगवरून आले त्यावेळेस मुख्याध्यापकांचा कॉल आला. त्यांनी सांगितलं की तुमचा बारा तारखेपर्यंत कार्यकाळ होता, तो संपलेला आहे. तुम्हाला बारा तारखेनंतर कार्यमुक्तीचं लेटर पण द्यायचं सांगितलंय म्हणे.
नाही,
आणि हां, आज पण मला सकाळीच तेच सांगण्यात आलं होतं.
प्रत्येक शाळेत सांगितलं असं.
बारा ऑगस्टला सांगितलं.
हो.
हां, बारा ऑगस्टला सांगण्यात.
तरी आम्ही कंटिन्यू होते सर.
हां हां, संपलेला आहे म्हणे तुमचा कार्यकाळ. तुम्ही उद्यापासून तुमच्या स्वखुशीने येत असले तर या, अन्यथा नाही आले तरी चालतील.
तुम्हाला सांगतो, जो गॅप पिरियड आहे ना मे आणि जूनचा, तर तो वरतून पण करेक्ट झाला नाही पाहिजे. वरतून पण व्हीसी झाली होती, पण त्यांनी पण आम्हाला व्यवस्थित त्यांचं काही सांगितलं नाही, डायरेक्ट पत्र दिलं, ते पाठवलेलं आहे.
हां, बरोबर.
पण तुमचा जो मे आणि जूनचा आहे ना, तो तुमचा पुढे वाढून कालावधी भेटणार आहे.
नाही, मग हे वरतून आलेलं आहे का तुम्हाला असं जी आर वगैरे?
नाही सर, आम्हाला काहीच नाही.
यांना
नाही ना?
मग असं खालचे कसं काय म्हणतात
मग
काहीच नाही.
डायरेक्ट अधिकार नाही सर खाली मला डायरेक्ट.
असं खाली कसं काय सांगू शकतात ते तुम्ही असं?
ते तर नाही, पण सी मॅडम
हां, वरतून जर का तुमच्याकडे लेखी जी आर वगैरे तसं असेल तर आम्हाला द्या तुम्ही तसं.
सर एवढं जाणवतंय सर, आता प्रत्येक आस्थापनेमध्ये फक्त मुख्याध्यापक वगैरे किंवा शिक्षक स्टाफ आहे ना, तो फक्त आम्हाला राबवून घ्यायचं काम करतो, एवढं क्लिअर समजतंय सर.
हां, नाही आम्ही करायला बी तयार आहे
कारण आम्ही काही कोणी अडाणी नाही सर आम्ही.
नाही, तुमचे जे फेब्रुवारीपासून केलं सर, ते सर्व तुम्हाला पेमेंट आता दोन दिवसात टाकणार आहे.
सर.
पण सरकारला तो बी अधिकार नाही सर. पहिली गोष्ट की दीड महिना आम्ही आलो नाही, सुट्टी आहे, पगार कट
नाही नाही
कारण की सुट्ट्या प्रत्येक गव्हर्नमेंट आता जॉब असं भेटतोय.
करायचा, कारण ते शाळेवर जो लाख रुपये पगार घेतोय त्याला लाख रुपये पगार दीड महिना भेटतोय.
आणि कोणतेही समर कॅम्पचा मग
त्यात पण आम्ही समर कॅम्प घेतलाय सर, ते सगळे घरी होते, आम्ही समर कॅम्पचे उन्हाळ्यात काम केलंय सर.
ते आपल्याला
सर्टिफिकेट
जीवनदानाची.
काम केले सर आम्ही.
तरी हा प्रॉब्लेम येतोय सर. म्हणजे जे काही ना सर क्लिअर झालं पाहिजे, क्लिअरच होत नाही सर.
सर, प्रत्येक गोष्टीचा जी आर असला पाहिजे, कारण की आमच्याकडे ते एकमेव प्रूफ आहे की आम्ही युवा प्रशिक्षणार्थी म्हणून काम केलेलं आहे.
जेवढे जी आर आले आमच्याकडे पत्रव्यवहार सर्व मेल केलेले आहे.
आणि शेवटी कसं सर आम्हाला कंटिन्यू
त्यांनी तुम्हाला
जर का सर तुमच्याकडे जर हा सुमनवाणी सुटीचा जी आर असेल तर आम्ही त्या पद्धतीनं करायला काम तयार आहे.
करायला तयार
पण जी आर
पण जर का जी आर असेल तरच, हां, जी आर नसेल तर नाही कोणी जाणार.
किंवा सर बारा ऑगस्ट आम्ही कार्यमुक्त करताय ना, तरीच सर सगळ्यांची एका वेळेस करून मोकळं होऊन जाऊ सर, आम्हाला ते मान्य आहे. अरे फसवेगिरी नको आहे सर आम्हाला, हक्काचेच पैसे भेटणार नाही, पुढे कोण देणार आहे?
म्हणजे सर जे असेल ते करून मोकळं व्हा.
काही काही नोकरी सोडून आले सर, काही काही नोकरी सोडून आले हाताखालची.
हे बघा सर, मी आज तुम्हाला सांगतो, आज आमच्या आयुक्त सर पण ट्रेनिंगला गेलेले आणि जे लास्ट आहेत ते पण विजिटला गेले. पुढील निर्णय मी पण काही सांग क्लिअर नाही सांगू शकणार, कारण त्यांचा निर्णय.
सर ह्याच विषय ऐकायला पडतो प्रत्येक ठिकाणी आम्हाला की क्लिअर आम्ही सांगूच शकत नाही, विचारा कोणाला ते समजत नाही सर आम्हाला.
मी बावीस तारखेला पालका इकडे
म्हणजे आम्ही आमच्या शिक्षकांना विचारा, मुख्याध्यापकांना, गट शिक्षणाधिकारी, विस्ताराधिकारी सगळे त्याच पद्धतीनं बोलतो आमच्याशी.
आज तरी म्हणजे आज तरी सर
आम्हाला काही माहित नाही, विचारा कोणाला. आता आम्ही डायरेक्ट मुख्यमंत्र्याशी जाऊ शकत नाही सर विचारायला. त्यांना पण कधी विचारलं ना, तो शिंदेकडे गेले ते बी सांगतील की मी तेव्हा होतो, आता फडणवीस आहे. फडणवीस म्हणजे तुम्ही शिंदेच्या काळात लागले, आम्ही आता नाही कोणाकडे जा?
पण एवढं मी सांगू शकतो की तुमच्या जे मागील अटेंडन्स मागील अटेंडन्स मागील अटेंडन्स आहे ना,
तो विषय होतोय तो.
अगदी बरोबर आहे.
मग
मागील अटेंडन्स दोन दिवसात भरायला सांगितलं, एवढं मी क्लिअर तुम्हाला सांगतो.
सर दोन दिवस संपतच नाही.
दोन दिवस कालच्या कालच्या मीटिंगला कालच्या मीटिंगमध्ये
फक्त दोन दिवस ऐकतोय सर, दुसरं काही ऐकायलाच भेटत नाही.
आणि तो मे जूनचा तो विषय थोडासा पेंडिंगला जाऊ द्या, सर आल्यावर तेच सांगतो.
बरं ठीक आहे सर. ते निवेदन आहे आमचं
ते खालच्या लेवलपर्यंत आलं पाहिजे सर आमच्यापर्यंत, माहीतच पडत नाही सर मुख्याध्यापक
पेमेंटच्या संदर्भात पण आहे आणि जर का आमच्या मागण्या मान्य न झाल्या तर पुढचे प्रोसेस बी आमची आहे, तर त्या पद्धतीने बघा.
निवेदन कसं आहे सर, सरांकडे दिलं जाईल आणि मॅडमांना
ते नसल्यामुळे तुमच्याकडे द्यावं लागेल.
नाही, आम्ही टपाला टाकतो तुम त्यांच्या
तिथं टपालला देऊन द्या.
हां, त्यांच्या टपाला देतो ना वाटल्यास.
ते स्वीकारताना तुम्ही घ्या ना सर, कारण सर ऐका ना, आम्ही शाळेतले असताना
हा, स्वीकारताना तुम्ही घ्या.
टपालमध्ये नका टाकू सर.
नसले,
सर टपालमध्ये नका टाकू ते, टपालमध्ये नका टाकू म्हटलं.
तुम्हाला द्यावं लागेल. नाही, नाही.
एक मिनिट एक मिनिट, तेच घेतील ना सर, तेच घेतील.
हा, टपालमध्ये टाकू नका.
दोन मिनिटं मॅडमांना बोलवतो.
तेच घेतील. हां.
त्यांचा मार्गदर्शक अधिकारी त्यांच्या
बरं बरं.
होय सर, मुख्याध्यापक नसले ना साधारण शिक्षक आपल्या मुख्याध्यापकाच्या चार्ज स्वीकारता, आपण त्यांना स्वीकारणार
आम्ही स्वीकारते ना, आपण त्यांना देऊ फोटो काढून.
आपण घेऊ.